असतो. राजा म्हणला की शिकारीचा आवड असते, तसं त्या राजाला शिकारीचा खूप छंद होता, खूप आवड होती. आणि एक दिवस हा राजा शिकारी करता जंगलामध्ये गेला, घोड्यावर स्वार झाला आणि तो जंगलात जाऊन जंगलात शिकार शोधू लागला. शिकार म्हणजे हरणाचे असेल, वाघाचे असेल, रानडुकराचे असेल, तो शोधण्यासाठी खूप खूप धावला, खूप खूप दमला, भागला आणि त्या राजाला शिकार काय लवकर सापडली नाही. प्रयत्न केला पण त्या दिवशी शिकार मिळतच नाही. आणि दमून भागून तो घाम्याजला होता, त्याला थकवा आला होता. त्याला वाटलं की आपण काय करूया, क्षणभर काही वेळ एका झाडाखाली आराम करूया आणि पुन्हा थोडा वेळ झाला की शिकारीला जाऊया, असं राजाच्या विचारा डोक्यात येतो, मनामध्ये येतं. आणि म्हणून तो राजा आपला धनुष्यबाण ठेवतो साईडला आणि एका झाडाखाली झोपतो, म्हणजे आराम करतो, थोडं लवणतो, पहुडतो, डोक्याखाली हात गेलतो आणि थोडा झोपी जातो, थोडासा झोपी नाही आराम करतो. थोडा वेळ निघून जातो. ते झाड असतं मुळात हंस पक्ष्याचं. कुणाचं असतं ते झाड? हंस पक्ष्याचं. म्हणजे त्या झाडावरती हंस पक्षी रहिवास करत असतात, अधिवास करत असतात. त्या एका फांदीवर हंस पक्षी बसलेला असतो. बघा, हंस पक्ष्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहित आहे का रे? दूध का दूध और पाणी का पाणी करणार तो हंस पक्षी असतो. आणि ते संकल्पना अशी आहे, हंसा पक्षी दूध ठेवलं आणि पाणी ठेवलं तर दूध प्राशन करणार तो, पाण्यातलं दूध काढतो. वैशिष्ट्य किती आहे बघा. दैवी देणगी असेल, त्याला निसर्गाची देणगी असेल, इतका तो सुकुमार हंस पक्षी असतो, पांढरा शुभ्र पक्षी असतो, गुणी असतो, सज्जन असतो, है ना. तर तो तिथं बसला असतो झाडाच्या एका फांदीवर, आराम करत असतो. थोडा वेळ निघून जातो आणि काय होतं रे, एक कावळा, माहित आहे कावळा, कपटी, दुष्कपटी दुष्कपटी असा सगळी गुण असलेला, वाईट गुण असलेला कावळा पक्षी तिथे येतो, उडत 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 येतो आणि ज्या फांदीवर हंस पक्षी बसलेला असतो त्याच फांदीजवळ, त्याच्याजवळ कोण बसतो? कावळा. बघा इथं लक्षात घ्या, हंस म्हणजे सज्जन, चांगला गुण असलेला, आणि कावळा म्हणजे कपटी, है ना? कावळा कपटी असतो की नाही? म्हणजे या ठिकाणी एक चांगला चांगला गुण असलेला आणि एक वाईट गुण असलेला दोघं एकत्र येतात. होतं काय बघा, थोडा वेळ निघून जातो आणि काय होतं, कावळा आपली विष्ठा सोडतो. विष्ठा करते हं हे सकाळी आपण हं कावळा काय करतो? आपली विष्ठा सोडतो आणि ती बरोबर विष्ठा राजाच्या नाकावर पडते. घाण राजाच्या नाकावर पडते. राजा उठतो, तो राजा शेवटी रागाला जातो. कुणी बरं दुष् दुष्कृत्य केलं रे, कुणी माझी चेष्टा केली बर, म्हणून तो नाक पुसतो आणि त्याला भयंकर राग येतो राजाला. आणि तो काय करतो रे, रागाच्या भरात आता तीरकमटा उचलतो, धनुष्यबाण उचलतो आणि ज्या दिशेकडून ती विष्ठा, ती घाण आलेली असते त्या दिशेने तो बाण सोडतो. आणि काय होतं दुर्दैवानं, ज्यानं ती घाण केली होती तो मात्र जिवंत राहतो, पण त्या कपटी कावळ्याच्या संगतीमध्ये थोडा वेळ आल्यामुळं तो हंस पक्षी, तो बाण हंस पक्षाला लागतो आणि विनाकारण तो हंस पक्षी त्या ठिकाणी राजाचा बाण लागून मृत्युमुखी पडतो. त्याला मरणाला सामोरं जावं लागतं एका क्षणासाठी, काही वेळेसाठी. काय होत असते, तो दुर्जन, तो दुष्कपटी कपटी कावळा चांगल्या हंस पक्षाच्या सहवासात आल्यामुळं हंस पक्षी बिचारा चांगला असून सुद्धा प्राणास मुकतो, त्याला प्राण आपला गमावाला लागतो. या बोधकथेतून आपण काय शिकायचं आहे? काय शिकायचं आहे की नेहमी आपण चांगल्याची सोबत केली पाहिजे, चांगल्या मित्रांबरोबर, जो अभ्यासू मित्र आहे, जो गुणी आहे त्याच्यासोबत बसलं पाहिजे. त्याचा.